नमस्कार. मिळून साऱ्याजणीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघतो आहोत की सध्या श्रावण मास सुरू आहे, पुण्य पर्वकाल आहे आणि निसर्गालाही उधाण आलेलं आहे. सगळीकडे हिरवाईने नटलेला निसर्ग आणि आपलं त्यात काव्यवाचन हा एक सुवर्ण सोहळा आमच्यासाठी आहे. त्यामुळं आपण आज या काव्यवाचनामध्ये श्रावण मासाच्या ज्या काही सणवार आहेत, जी सायंकाळ आहे गोडशी किंवा माहेरपण आहे आणि श्रावणाचा एक सुंदरसा नजराणा आहे किंवा श्रावणामध्ये थोडी थोडी डबकी साठतात आणि कधी कधी वाटतं की होडी बनवून त्यात सोडावं, अशा सगळ्या भावभावनांचा एक खेळीमेळीचा जो सोहळा श्रावणामध्ये रंगतो तो सगळाच हिरवाईनं हरित तृणाच्या मखमालीवर दवबिंदूची जाळी असा सगळीकडं त्याचाच आस्वाद मिळून साऱ्याजणीच्या वतीनं आपण आज घेणार आहोत. आणि आपल्याला नक्कीच हा उपक्रम कसा वाटतो नक्की कळवा. आणि आपण आता ऐकूयात आपल्या या काव्यवाचनामध्ये श्रावण सोहळा.
नमस्कार. सावन का महिना पवन करे शोर.
शोर नाही बाबा, सोर.
सावन का महिना पवन करे शोर. जियरा रे झूमे ऐसे जैसे वनवा नाचे मोर. जियरा रे झूमे ऐसे जैसे वनवा नाचे मोर. कवितेचे नाव आहे श्रावणधारा. आला श्रावण श्रावण संगे पाऊस घेऊन. आला श्रावण श्रावण संगे पाऊस घेऊन. चिंब जाहले हे मन त्या सरीत न्हाऊन. चिंब जाहले हे मन त्या सरीत न्हाऊन. धरणीशी नाते जुळे पै पर्जन्य राजाचे. धरणीशी नाते जुळे पै पर्जन्य राजाचे. सृष्टीस या पडे स्वप्न नव्या सौंदर्याचे. सृष्टीस या पडे स्वप्न नव्या सौंदर्याचे. श्रावणाच्या श्रावणाच्या या वाऱ्याच्या गारव्याने अंग शहारले सारे. श्रावणाच्या वाऱ्याच्या गारव्याने अंग शहारले सारे. एका सुखद क्षणाने बघ चित्त माझे भरे. एका सुखद क्षणाने बघ चित्त माझे भरे. शब्दही सांगे झाला आनंद तयास. शब्दही सांगे तयाला आनंद झाला तयास. त्याला शब्द उस ल्याला शब्द उत्साहाने या श्रावणाचा साज. ल्याला शब्द उत्साहाने श्रावणाचा साज.
नमस्कार. कवितेचं नाव आहे श्रावणातील झरे. झरे मेघ आभाळी तेव्हा भान हरपुनी चिंब भिजावे, थेंबाचे इवलाले मोती तळहातावर झेलून घ्यावे.
झरे मेघ आभाळी जेव्हा.
तेव्हा मातीच्या गंधात भिनावे, धरुनी बोट वाऱ्याचे अलगद डोंगर माथे चिंबून घ्यावे.
झरे मेघ आभाळी जेव्हा.
तेव्हा पाऊस वेडा पक्षी व्हावे, क्षितिजावरल्या इंद्रधनूच्या क्षितिजावरल्या इंद्रधनुच्या रंगामध्ये रंगून जावे.
झरे मेघ आभाळी जेव्हा.
तेव्हा हळूच हिरव्या रानी जावे. ठाई ठाईचे हिरवे यौवन, ठाई ठाईचे हिरवे यौवन गात्रांमध्ये भरून घ्यावे.
आणि यातलं काही जमतच नसेल तर?
यातलं काही जमत नसेल तर?
तर तर झरे मेघ आभाळी तेव्हा क्षणभर आपुले वय विसरावे, क्षणभर आपले वय विसरावे. नाव कागदी घेऊन हाती खुशाल डबक्या काठी रमावे, खुशाल डबक्या काठी रमावे.
हो.
रुनू झुनू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. रुनू झुनू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. रुनू झुनू त्या पाखरा, म मला माहेरी पाठवा, मला माऊली भेटवा. माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उबारा. रुनू झुनू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. रुनू झुनू त्या पाखरा. नमस्कार.
नमस्कार. माझ्या कवितेचे नाव आहे श्रावण. नैना थिटे यांची कविता आहे ही. आला श्रावणाचा महिना, चला माहेरी जाऊया. चला सखीला भेटूया, झोका झाडाचा खेळूया. आला श्रावणाचा महिना, पूजा नारळी पुनवेची. जाऊ सागरी किनारी, वाहू नारळ देवाला. आला श्रावणाचा महिना, बाहू ये रे मला न्याया. राखी पुनवेचा सण, राखी बांधूया भावाला. आला श्रावणाचा महिना, मंगळा गौर ही आली. करू जागर देवीचा, खेळू झिम्मा फुगडी. आला श्रावणाचा महिना, कृष्ण जन्म हो झाला. दही भाताचा प्रसाद, दही हंडी फोडू चला. आला श्रावणाचा महिना, असं माहेरी जाण्याची. आला भाऊ ओन्याया, ओढ माहेरी जाण्याची. आला श्रावणाचा महिना, चला माहेरी जाऊया. श्रावणाचे सणवार सारे साजरे करूया. श्रावणाचे सणवार सारे साजरे करूया.
नमस्कार. आला श्रावण मास, मनी दाटे हर्ष उल्हास, पान फुलाले बहर, पडी सुखाची ती सर.
आला श्रावण मास.
इंद्रधनुष नभात, मोगरा फुलला अंगणात, झोका झाडाले टांगावा, जमला सयांचा मेळावा.
आला श्रावण मास.
फुलला फुलांचा ताटवा, त्यावर फुलपाखरांचा थवा, पक्ष्यांची किलबिल, कोकिळेची मंजुळवाणी.
आला श्रावण मास.
बांध बंधाऱ्यात भरले गच्च पाणी, बांध बंधाऱ्यात भरले गच्च पाणी, आला श्रावण मास, घेऊन सुखाची ती आरास.
आला श्रावण मास.
आला श्रावण मास.
आला श्रावण मास.
घेऊन श्रावण मास.
नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे सायंकाळची शोभा. भारत आंबे यांची कविता. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहून या दूर.
वाहून या दूर.
झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणावर शेतात पसरला गुलाब चौफेरी.
गुलाब चौफेरी.
हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, झोके घेते कसे चहूकडे हिरवे गालीचे.
हिरवे गालीचे.
सोनेरी मखमली रुपेरी पंख कितिकांचे, सोनेरी मखमली रुपेरी पंख कितिकांचे, रंग कितीवर तऱ्हेतऱ्हेचे इंद्रधनुष्याचे.
इंद्रधनुष्याचे.
अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलती, अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलती, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती.
पाळण्यात झुलती.
झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, हिरे मानके पाचू फुटुनी पंखची गरगरती.
पंखची गरगरती.
पहा पाखरे चरुनी होती झाडावर गोळा, पहा पाखरे चढुनी होती झाडावर गोळा, कुठे बुडाला पलीकडल तो सोन्याचा गोळा.
सोन्याचा गोळा, सोन्याचा गोळा.
मिळून साऱ्याजणीच्या वतीनं आज आपण श्रावण मासानिमित्त काव्यवाचन घेतलेलं आहे. अगदी सगळा श्रावण मास संपूर्ण भ्रमण करून आल्याचा सगळा अनुभव आपल्या काव्यवाचनामधून आपण घेतलेला आहे. नक्कीच हा प्रयत्न कसा वाटला कळवा आणि पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.